सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर, ग्रामीण भागातल्या, विशेषतः ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांवर अभूतपूर्व संकट हे अतिवृष्टीचं, महापुराचं आलेलं आहे. त्याचा परिणाम शेती तर पूर्ण नष्ट झाली, पिकं नष्ट झालेली आहेत, शेती शेती वाहून गेलेली आहे, माती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी पूर्ण खरडून गेलेलं आहे. ग्रामीण भागातले रस्ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाली अशी अवस्था झालेली आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जे गोधन असतं किंवा जनावर ज्याला लक्ष्मी म्हणतो शेतकरी, त्यांची अवस्था सुद्धा कठीण आहे. काही ठिकाणी चाऱ्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मी जे महाराष्ट्रातल्या जवळ पस्तीस जिल्ह्यांमध्ये परिस्थिती आहे, मी सकाळी छत्रपती संभाजीनगर आणि आता अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये जाऊन आलो सकाळपासून. एकंदर परिस्थिती अत्यंत कठीण परिस्थितीला तिथल्या नागरिक सामोरं जातो आहे. उद्ध्वस्त झालेली अवस्था त्यांची आहे, त्यांच्या कुटुंबाची आहे. काही ठिकाणी आत्महत्या होत असताना दिसत आहेत, कारण त्याच्याकडे कर्जाचा डोंगर आहे, पुढच्या गरजा आहेत, सगळ्या भागवायचं आहे, वर्ष काढायचंय आणि पीक तर पूर्णपणे गेलेलं आहे. तर ह्या सगळ्या अवस्थेतून ज्यावेळेस शेतकरी जातोय, नागरिक जातोय, भूमिहीन असला तरी त्याची ती परिस्थिती आहे. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, अनेकांच्या दुकानामध्ये पाणी शिरलंय. ही हे हे सगळं त्या ग्रामीण भागाचं दळणवळण बंद पडलेलं आहे. अशा वेळेस केंद्र सरकार, राज्य शासनाची जबाबदारी आहे की प्रथम तर भक्कमपणे सांगितलं पाहिजे का आम्ही पाठीशी आहोत, काळजी करू नका. परंतु अद्याप तसं बोललं जात नाही आणि कोणती मदतही जाहीर होत नाही. जी मदत जाहीर केली ती सुद्धा चार महिन्यापूर्वीची मदत आहे, ती ती सुद्धा एकरी दोन हजार रुपयाची. आमचं एवढंच म्हणणं आहे का पंजाब सरकारनं ज्या प्रकारची मदत ही तिथे दिलेली आहे पंजाबमध्ये, ती मदत आम्हाला द्या. याच्यापेक्षा जास्त म्हणजे माझ्यापुरतं तरी मी हे म्हणत, परंतु त्या बाबतीत काही बोलायला तयार नाही. मंत्री जातात परंतु फक्त फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, निघून यायचं असा प्रकार. ते संवाद सुद्धा साधत नाहीत शेतकऱ्यांबरोबर, कोण नागरिकांबरोबर चर्चा करत नाहीत मंत्री लोक. हे सगळं काळजीचं आहे. आणि प्रशासन किती गंभीर आहे हे पाहिलं तर धाराशिवचे कलेक्टर जर नाचगाण्यात रमला असेल, त्याचा अर्थ सगळ्यात कठीण परिस्थिती धाराशिव, सोलापूर, काही जिल्ह्यांची मराठवाड्यात, तिथलाच कलेक्टर याच्यावर जबाबदारी, तो नाचगाण्यात रमलेला आहे. याचा अर्थ सरकार गंभीर नाही.
जर तुमचं सरकार मंत्रिमंडळ गंभीर असतं तर कलेक्टर काय नाचगाण्यात रमला असता का? तो रस्ता पळाला असता बांधांवर. ही ही अवस्था दुर्दैवानं दिसते आहे आणि म्हणून तातडीनं निर्णय, पहिला दिलासा द्या का आम्ही भक्कम पाठीशी, काळजी करू नका, हा दिलासा पहिला द्या. आत्महत्या थांबवायच्या असतील तर एक वाक्य बोललं पाहिजे का तुम्ही काळजी करू नका, आम्ही पाठीशी, आत्महत्या थांबतील, नाही तर आत्महत्या रोज वाढणार अशी अवस्था आहे. दुसरं, मदत जाहीर करा, ती भरीव असली पाहिजे. तिसरं, कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करा. हे हे निर्णय तुम्हाला तातडीनं करणं, हे सगळी पूर्तता दिवाळीच्या अगोदर करून दिवाळीला थोडी बरी परिस्थिती, फार आनंदाची परिस्थिती निर्माण होईल का नाही हे मला माहित नाही, परंतु कमी कमी दिलासा दिला एवढी भावना तर निर्माण होईल, याकरता सरकारनं निर्णय जाहीर केले पाहिजे, ही अपेक्षा आमची आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.